हिंदूंचा देव व संतांचा अवमान करणाऱ्या ज्ञानेश महाराव यांच्यावर गुन्हा दाखल करा, पेणमध्ये निषेध, पोलिसांना गोरक्षक मंगल पाटील यांचं निवेदन. संभाजी ब्रिगेडच्या वाशी नवी मुंबई येथे झालेल्या अधिवेशनात खासदार शरद पवार व खासदार शाहू महाराज स्टेजवर उपस्थित असताना त्यांच्या समक्ष ज्ञानेश महाराव नावाच्या व्यक्तीनं प्रभू श्रीरामांच्या व हिंदू संतांच्या विषयी अवमानकारक विधान करून श्री स्वामी समर्थांची टिंगल केली आहे. त्यामुळं तमाम हिंदू समाजाच्या भावना दुखावल्या असून समाजामध्ये तेढ निर्माण व्हावं या हेतूनं जाणीवपूर्वक हिंदू देवतांची विटंबना करण्याचं काम ज्ञानेश महाराव यांनी केलं. रविवारी समस्त हिंदू समाजाच्या वतीनं पेणमध्ये निषेध करण्यात आला. या प्रसंगी पोलीस निरीक्षक संदीप बागुल यांना निवेदन देऊन ज्ञानेश महाराव यांनी हिंदूंच्या धार्मिक भावना भडकवण्याचा व दुखावण्याचा हेतुपुरस्सर आणि दुर्भावनापूर्ण हेतूनं तमाम जनतेसमोर भाषणाद्वारे हिंदू धर्माचा व देवदेवतांचा अपमान केला असल्यामुळं त्यांच्यावर भारतीय न्याय संहिता कलम 199 व कलम 302 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात यावा अशी मागणी समस्त हिंदू समाजाच्या वतीने गोरक्षक मंगल पाटील यांनी सहकाऱ्यांच्या उपस्थितीत केली आहे.
आणि आपल्या पोलीस निरीक्षक यांना आपण निवेदन देण्यासाठी आज आलोय. याचं कारण म्हणजे हा जो ज्ञानेश महाराज महाराव म्हणून जो व्यक्ती आहे, संभाजी ब्रिगेडचा प्रवक्ता आहे तो. संभाजी ब्रिगेड ही एक आपल्याला वाटतं हिंदूंना की संभाजी महाराज हे हिंदुत्ववादी होते, हिंदू धर्मासाठी त्यांनी अतोनात यातना सहन केल्या, परंतु त्यांनी हिंदू धर्म सोडला नाही. परंतु त्यांच्याच नावाने जी संघटना, जी संभाजी ब्रिगेड जे आपल्या महाराष्ट्रात उदयास आलेली आहे, त्या संभाजी ब्रिगेडचं मी आज काही वर्ष बघतोय. संभाजी ब्रिगेड हे संभाजी महाराजांच्या कृतीच्या आणि वृत्तीच्या विरुद्ध दिशेने काम करतोय. संभाजी महाराज हे पण प्रभू श्रीरामांची भक्ती करायचे, परंतु संभाजी ब्रिगेडच्या अधिवेशनातच 10/8/2024ला जो अधिवेशन झाला नवी मुंबई येथे, तिथे या देशाचे खासदार माननीय शरद पवार तसेच संभाजीराजे, खासदार संभाजीराजे हे त्या मंचवर असताना त्या अधिवेशनात हा ज्ञानेश महाराव सारखा व्यक्ती, संभाजी ब्रिगेडचा प्रवक्ता, प्रभू श्रीरामांविषयी घाणेरडं बोलतोयच आणि त्यांच्या कुटुंबाविषयी पण घाणेरडं बोलतोय. अशा वृत्तीचे लोक जे आहेत ज्ञानेश महारावसारखी, अशांना आपल्या या प्रभू श्रीरामांच्या भूमीत, या भारतभूमीत अशा लोकांना खरं म्हणजे या भारत सरकारने ठेवू नये. आता आपण विश्वविख्यात असा एक मंदिर बांधला प्रभू श्रीरामांचा, प्रभू श्रीरामांचा जल्लोष संपूर्ण जगभर झाला, पर त्याच प्रभू श्रीरामांविषयी एवढा घाणेरडा बोलणारा महारावसारखा व्यक्ती खरं म्हणजे या महाराष्ट्र सरकारने महाराष्ट्रात ठेवू नये. जर महाराष्ट्र सरकार जर खरंच प्रभू श्रीरामांना जर मानत असेल तर त्यांनी राजकारण बाजूला ठेवून अशा महारावसारख्या व्यक्तीला त्वरित महाराष्ट्र सरकार महाराष्ट्रातून बाहेर काढावं. तसेच नरेंद्र मोदी हे रामभक्त आहेत आणि प्रभू श्रीरामांच्या मंदिराचा त्यांनी स्वतः जीर्णोद्धार केला आणि अशा प्रभू श्रीरामांविषयी जर असा महाराव ज्ञानेश महाराव सारखा व्यक्ती जर प्रभू श्रीरामांविषयी जर बोलत असेल तर अशा व्यक्तीला या देशात प्रभू श्रीरामांच्या भूमीत ठेवणं हे मोदी साहेबांना पण योग्य वाटणार नाही. तरी मोदी साहेबांनी लवकरात लवकर अशा लोकांवर काहीतरी कारवाई करावी आणि याला देशाच्या बाहेर टाकावं. कुठं जावं त्यांनी, ज्याला कुठं कुठला धर्म आवडत असेल तिकडे जावं अशा महारावसारख्या लोकांनी. आणि संभाजी ब्रिगेड ही जी संघटना आहे हिंदूंना दिशाभूल करण्याचं काम करतोय, कारण संभाजी महाराज हे धर्मासाठी त्यांनी आपल्या जीवनाचा त्याग केला, परंतु धर्म सोडला नाही. औरंगजेबाने आतूनच त्यांच्यावर अत्याचार केले, परंतु शेवटपर्यंत त्यांनी धर्म सोडला नाही. धर्म जर त्यांनी सोडला असता तर या महाराष्ट्र भूमीवर आणि या देशात हिंदू तेव्हापासून राहिला नसता. आणि आता खरं सांगायचं म्हणजे संभाजी महाराजांच्या मुलं, शिवाजी महाराजांमुळे, नंतर संभाजी महाराजांमुळं आपला हा हिंदू धर्म या महाराष्ट्रात आता अद्यापर्यंत टिकलेला आहे. जर महाराज छत्रपती संभाजी महाराजांनी जर त्यावेळेला हिंदू धर्म सोडला असता, ते यातना सहन करता आला नसताना त्यांनी सोडला असता, जीवाचा विचार केला असता स्वतःच्या, तर आज हिंदू या महाराष्ट्रात राहिले नसते. आणि त्या संभाजी महाराजांच्या नावावर हे संभाजी ब्रिगेड जे आहे ते त्याला राजकीय पाठबळ आहे. शरद पवारांसारख्या लोकांचं राजकीय पाठबळ आहे आणि त्यांनी त्यांच्या राजकीय पाठबळा राजकीय फायद्यासाठी संभाजी ब्रिगेड, संभाजी महाराजांच्या नावाने संभाजी ब्रिगेड हे स्थापन केलं आणि त्याला त्याच्यामध्ये असे कार्यकर्ते ज्ञानेश महाराज महाराव सारखे सोडले आणि ते काहीही बोलतात, बडबड करतात आणि हिंदू धर्मात कुठं कसं खच्ची होईल आणि हिंदू कसा कमी होईल, या देशातला हिंदू जिथं जिथं कमी झाला, आपला देश खूप मोठा होता, जिथे जिथं कमी झाला, रामाविषयी आस्था कमी झाली, तिथला तिथला हिंदू संपला आणि आपलं जीव मुठीत घेऊन पळून यायला लागला. आता आपला हा भारत देश खूप मोठा होता, पण आता आस्ते आस्ते संकुचित होत चाललाय. या देशात आता जे आहेत ते तेवढे तरी हिंदू वाचावेत आणि तेवढा भाग तरी रामाचा राहावं म्हणून आपल्या या पहिलाच या महाराव सरकारची व्यक्ती आहे तरी महाराष्ट्र सरकारने लवकरात लवकर महाराष्ट्राच्या बाहेर, तसेच या भारत सरकारने मोदी साहेबांनी पण याला देशाच्या बाहेर हाकलून द्यावं आणि या संभाजी ब्रिगेड या संघटनेवर कायदेशीर कारवाई करून त्याच्यावर बंदी आणावी अशी आमची विनंती आहे. पोलीस प्रशासनाच्या माध्यमातून आम्ही निवेदन देत आहोत आणि त्यांनी पोलीस प्रशासनाने महाराष्ट्र सरकार तसेच पालकमंत्री तसेच पनवेल आमदार उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना आमचं निवेदन पोहोचवावं आणि या संघटनेवर बंदी आणून तसेच ज्ञानेश महाराजवर कारवाई करून याला महाराष्ट्राच्या बाहेर टाकावं आणि नरेंद्र मोदी साहेबांनी याला देशाच्या बाहेर टाकावं अशी विनंती करतोय आम्ही. आणि आमचं निवेदन साहेबांकडे हस्तक्षेप करतोय. जरी ज्यांना कोणाला सह्या मारायच्या असतील, राहिले असेल त्यांनी सह्या.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.